त्यांनी शिवसेना शिंदेगडात प्रवेश केलेला आहे प्रवेश करताना त्यांनी असं म्हटलं आहे की मी काम करत असतानाही माझ्या कामाबद्दल सावंत सावंतसाहेबांनी प्रश्न उपस्थित केले त्यामुळे मी शिंदेगडात जातच सांगितले आपण पाहिलं असेल की लोकसभेच्या पूर्वी या विष्णू बंगाळेंना मान्य उद्धवजी आणि संजय राऊत साहेबांनी विधानसभा लढायची आहे म्हणून तयारी करायला सांगितली आणि ज्यावेळेला लोकसभेचं लोकसभेचा प्रचार चालू होता त्यावेळेला विष्णू यांना आपण कल्पना दिली की बाबा शहरात आपण मायनस आहोत तर शहरात मेहनत घ्यायला लागेल तुम्हाला उद्या विधानसभा लढायचे आहे त्यावेळेला त्या माणसाने एवढी उदासीनता दाखवली आपण जाऊन मतदान पाहू शकता ते ज्या भागातले नगरसेवक आहेत हो तिथे त्यांना ते सत्तावन्न मतं पडली आहेत उमेदवाराला आणि त्याच्यानंतर लोकसभेला या मतदारसंघात आपण एकसष्ट ते बासष्ट हजार मायनस आहोत आणि त्याच्यानंतर मग पक्षाने ठरवलं ही विधानसभा आपण घ्या घ्यायला पाहिजे होती पण ती यायला आम्ही निर्णय घेतला की ही विधानसभा आपण लढण्याही लढवायची कारण मागच्या वेळेला ही विधानसभा राष्ट्रवादीत लढवायची मग अशी मायनस सीट घेण्यापेक्षा आपण आपल्या ज्या प्लस सीट आहे त्याच्यावर उमेदवार पण महाविकास आघाडीच्या वाटाघाटीमध्ये ही सीट आपल्याला आली ते सुद्धा इच्छुक होते आणि पक्षाने निर्णय घेऊन घेसने माझ्या न उमेदवारी दिली उमेदवारी देण्यापर्यंत इच्छुक असणं काही गैर नाही पण एकदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर पक्षाचा आदेश पाळला पाहिजे आणि जो उमेदवार दिला गेला त्याचा प्रचार करायला पाहिजे पण गेले पंधरा दिवस माझ्या अगोदर आपण त्यांची बाईट घेतली आहे त्या बाईटमध्ये त्यांनी सांगितलं मी रावेरला जाऊन प्रचार केला मी मुक्ताईनगरला जाऊन प्रचार केला मी अमळनेरला जाऊन प्रचार केला मी जळगाव ग्रामीणभे जाऊन प्रचार केला आणि सगळ्यात हाईट म्हणजे मी नाशिकला जाऊन प्रचार केला निवडणूक जाहीर झाल्यानंतर फक्त चौदा पंधरा दिवस मिळाले आणि चौदा पंधरा दिवसानंतर मिळाले असताना तर त्या त्यातले आठ दहा दिवस तर बाहेरच्या विभागात जाऊन प्रचार करत असतील आणि इथे स्थानिक उमेदवार आहेत शिवसेनेचे उमेदवार आहेत अशा वेळेला जिल्हाप्रमुख या पदावर राहून जर जबाबदारी स्वीकारत नसतील आणि अशा वेळेला त्यांना बोलवून की बाबा अशी अशी परिस्थिती आहे आणि उमेदवारांच्या बाबतीत कार्यकर्त्यांच्या बाबतीत विचारणा होती की बाबा जिल्हा तिथे प्रचार करत नाही अशी तर त्यांची कानुगाडणी केली आणि ती त्यांना रुचली नाही म्हणून त्यांनी आकडतांडव केलं त्यात मला वाटत नाही की पदाधिकारी म्हणून मी काही चुकीचं केलेलं आहे आणि कदाचित माझं ते त्यांना मुलं आवडणार असेल आपण पाहिलं असेल कालपर्यंतसुद्धा मी आणि ते एकत्र फिरत होतो म्हणजे ज्यावेळेला मी जिल्ह्यात येतो जास्तीत जास्त वेळेला विष्णू आणि मी एकत्र फिरतो त्यावेळेला त्यांना वाटलं ना की संजय सावंत चुकीचे वागतात फक्त प्रश्न विचारला म्हणून चुकीचं वागतात असं म्हणणं हे कितपत गैर आहे किती संक गेले पंधरा दिवस मी तुम्हाला सांगितलं ना की ज्यावेळेला विधानसभा जाहीर झाली त्याच्यानंतर त्यांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून त्यांची ती नाराजी होती पण एकदा आदेश निघाल्यानंतर उमेदवाराचा प्रचार करणं हे प्रत्येक शिवसैनिकाला आपलं कर्तव्य समजलं पाहिजे आणि जिल्हाप्रमुख म्हणून खास तरी करायलाच पाहिजे पण ते त्यांनी केलं नाही म्हणून त्यांची त्यांना विचार दिसतो हकलपट्टी केली तुम्ही पक्षातून त्यांची काय सांगा पक्षविरोधी काम केल्यानंतर हकलपट्टी करावीच लागते त्यांनी आज सकाळी येऊन मला सांगितलं की मी काम करत नसं तुम्ही सांगता जर मला असं असतं तर मला शिंदे गटाची ऑफर होती मला उपनेते बनवत होते मला महामंडळाचं अध्यक्ष बनवणार होते मला करोडो रुपयाचे त्यांच्या नामिष होतं मला भाऊ चौधरींचे फोन होते अरे बाबा गेल्या पंधरा दिवसात असा काय साक्षात्कार झाला की तुला त्यांचे फोन वाजायला लागले आम्हाला कधी फोन आले नाही आणि जर एक जिल्हा प्रमुख जिल्हा प्रमुख पदार्थ राहून अशा लोकांशी संपर्क साधत असेल तर ती पक्षविरोधी कारवाई आहे आणि म्हणून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली तुम्ही त्यांचे मन उडवण्याचे काही प्रयत्न केले होते त्यावेळेस मी त्यांना गेले पंधरा दिवस समजून सांगतो कालसुद्धा त्यांना मी समजून सांगितलं परवा ते रॅलीत थांबणार नव्हते ते त्यांच्या भाव बंधूंचं एक ऑपरेशन झालं तिकडे जाणार होतं त्यांना आम्ही सांगितलं की बाबा तुम्ही जिल्हाप्रमुख आहात जर तुम्ही कालच्या रॅलीला था थांबला नाहीत तर चुकीचा निरोप जाईल आणि म्हणून त्यांना आम्ही ते थांबवलं आहे ते जे सांगतात की माझा भावाचं ऑपरेशन होतं आणि मी ते थांबलो आपण इकडच्या पदाधिकाऱ्यांना विचारू शकता विचारू शकता की त्यांनी स्वतःहून जाण्याची तयारी दाखवली होती मी एक जबाबदार पदाधिकारी म्हणून त्यांना थांबवलेलं आहे ते काय स्वतःच्या मनाने इथे थांबलेलं एक आधी प्रवेश करतायचा आता त्यांना निमित्त पाहिजे असतो काहीतरी ब्रेकिंग तुम्हाला पण द्यायची असते आता त्यांनी त्यांच्या स्वतःच्या ह्याच्यात भीती दाखवली की उद्या ही सीट पडली तर खापर माझ्यावर फोडता कामा नाही म्हणून जिल्हा प्रमुख असताना जबाबदार बोलू शकतो का आज सगळी लोक जोराने कामाला लागले आहेत आणि तुम्हाला शंभर टक्के गाडी देतो ही सीट शिवसेनेची निवडून येणार आणि ज्या वेळेला प्रत्येक कार्यकर्ता चांगलं काम करत असताना जिल्हा प्रमुख अशा निगेटिव्ह गोष्टी करतो त्यावेळेला पक्षात चुकीचा मेसेज जातो म्हणून त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली वेळ आहे त्याला त्याच्यासाठी आत्तापासून आणखी सहगृही परत होईल कुठल्या स्वगृही मग इतके वर्ष काय रस्ता भरकटला होते इतके दिवस काय रस्ता भरकटले होते दे। का ते अहो त्यांचा प्रवास आपण ऐकला त्यांच्या तोंडातनच मी एन एस युआयमध्ये होतो मी राष्ट्रवादीमध्ये होतो मी काँग्रेसमध्ये होतो मी शिवसेनेत होतो आता कुठल्या स्वग्रवी परतले ते तुमच्यात मीडियाला तरी बातमी आहे की नाही हे जे चार नावं मी घेतली या ठिकाणी ते फिरून फिरून आले ना यांना सवय फिरायची चार पक्ष फिरून आलेले आहेत तरी सुद्धा आम्ही त्यांचा सन्मान ठेवला त्यांच्यावर विश्वास दाखवला पण ज्याला फिरायची सवय आहे त्याला तुम्ही काय करू शकत विष्णू जाने से किती फरक पड सकता है? देखो एक कार्यकर्ता से फरक तो जरूर पडताय इसका मतलब ये नाही आहे की अगर करके नुकसान होगा व जायगा करुकसा ब्लॅकमेलिंग करेगा हर कार्यकर्ता पक्ष के लिए एक मजबूत कार्यकर्ता होता है लेकिन पक्ष में रेखे पक्ष के विरोधी काम करना ये भी गलत है और इसके लिए कुछ ऐसे डिसीजन लेना भी जरूरी है संजय राउत साहब तो तेवीस तारीखे चमत्कार तुम्हारा दिसेल संजय राउत साहब का चमत्कार करता महाविकास आघाड़ी का, का चमत्कार करते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे काय गट काय चमत्कार करतो हे तेवीस तारखेला दिसेल संपूर्ण महाराष्ट्र पाहिजे गुलाबराव पाटील फार मोठे नेते आहेत तिथे त्यांच्या मतदारसंघात काय चाललं आहे आपण पाहिलं आहे त्याच्यामुळे तेवीस तारखेपर्यंत पण वाट पाहूया तेवीस तारखेपर्यंत सगळे चमत्कार आपल्याला दिसतील ओके okay. ठीक yeah, आहे